नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आधुनिक भारताच्या इतिहासाबद्दल काही महत्त्वाचे पन्नास प्रश्न बघणार आहोत, जे प्रत्येक वेळी आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनची बटन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपण प्रश्नांकडे वळूया. पहिला प्रश्न बघूया. सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी भारताचे राष्ट्रगीत जनगणमन पहिल्यांदा कुठे गायले गेले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी कोलकाता या ठिकाणी, जी पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी आहे. तर मित्रांनो, कोलकाता हे हुगळी या नदीकाठी वसलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भूदान चळवळ कोणी सुरू केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक डी विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली होती. प्रश्न क्रमांक तीनकडे वळूया. भारताची कोकिळा कोणाला म्हटले जाते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए सरोजिनी नायडू यांना भारताची कोकिळा म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या संविधान सभेची स्थापना कोणत्या योजनेअंतर्गत करण्यात आली? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए कॅबिनेट मिशन योजना. तर मित्रांनो, भारताच्या संविधान सभेची स्थापना ही कॅबिनेट मिशन योजनेअंतर्गत करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पहिला नोबेल पुरस्कार कोणत्या भारतीयांना मिळाला? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी रवींद्रनाथ टागोर. तर मित्रांनो, नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय हे रवींद्रनाथ टागोर हे आहेत आणि यांना हा पुरस्कार गीतांजली या साहित्यासाठी मिळाला होता. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणत्या कादंबरीमधून घेतले गेले आहे? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी आनंदमठ या कादंबरीमधून. तर मित्रांनो, आनंदमठ ही कादंबरी बंकिमचंद्र चटर्जी यांची आहे, म्हणजेच या कादंबरीचे लेखक हे बंकिमचंद्र चटर्जी हे आहेत. पुढचा प्रश्न बघूया. भारताचे राष्ट्रीय कॅलेंडर कोणत्या संवतावर आधारित आहे? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए शक संवत. तर मित्रांनो, भारताचे राष्ट्रीय कॅलेंडर हे शक संवतावर आधारित आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन कोणी तयार केले? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी पिंगली व्यंकय्या यांनी भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन तयार केलेले आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. भारतात नागरी सेवा म्हणजेच सिव्हिल सेवा कोणी सुरू केली? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड कॉर्नवालिस यांनी भारतामध्ये नागरी सेवेची सुरुवात केलेली आहे, म्हणून यांना भारताच्या नागरी सेवेचे जनक म्हणून संबोधले जाते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
सीमांत गांधी कोणाला म्हटले जाते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी खान अब्दुल गफ्फार खान यांना सीमांत गांधी म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघूया. लाल किल्ल्यातील मुघलांचे अस्तित्व कोणत्या मुघल सम्राटाने संपुष्टात आले? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए बहादूर शाह जफर. तर मित्रांनो, लाल किल्ल्यातील मुघलांचे अस्तित्व हे बहादूर शाह जफर या मुघल सम्राटाने संपुष्टात आले. नेक्स्ट क्वेश्चन, नानासाहेब या नावाने कोण प्रसिद्ध आहे? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी बाळाजी बाजीराव हे नानासाहेब या नावाने प्रसिद्ध होते. प्रश्न क्रमांक तेरा बघूया. मराठा राज्याचे दुसरे संस्थापक कोणाला म्हणतात? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी बाळाजी विश्वनाथ यांना मराठा राज्याचे दुसरे संस्थापक म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की आनंदमठ या कादंबरीचे लेखक हे बंकिमचंद्र चटर्जी हे आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए जेम्स हिक्की. तर मित्रांनो, भारतातील पहिले वृत्तपत्र जेम्स हिक्की यांच्याद्वारे सुरू करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर कोणत्या महिलेने भारतीय राजकारणात सर्वाधिक योगदान दिले? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी अरुणा आसफ अली यांनी भारतीय राजकारणामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर सर्वाधिक योगदान दिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनची बटन प्रेस करा. तर चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. वंदे मातरम या गीताचे लेखक कोण आहेत? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी बंकिमचंद्र चटर्जी हे भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम या गीताचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, स्वतंत्र भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी चक्रवर्ती राजगोपालाचारी हे स्वतंत्र भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल होते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते बंड हे बंकिमचंद्र चटर्जी यांनी त्यांच्या आनंदमठ या कादंबरीत प्रसिद्ध केले होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी संन्यासी उठाव. तर मित्रांनो, संन्यासी उठावाचे बंड हे बंकिमचंद्र चटर्जी यांनी त्यांच्या आनंदमठ या कादंबरीत प्रसिद्ध केलेले होते. नेक्स्ट क्वेश्चन, काँग्रेसच्या खालील नेत्यांपैकी कोण एक पूर्णपणे कॅबिनेट मिशन योजनेच्या बाजूने होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी सरदार वल्लभभाई पटेल हे पूर्णपणे कॅबिनेट मिशन योजनेच्या बाजूने होते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. लॉर्ड मैकाले हे कशाशी संबंधित आहे? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी इंग्रजी शिक्षण. तर मित्रांनो, लॉर्ड मैकाले हे इंग्रजी शिक्षणाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघूया. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे स्किप न करता बघायचा आहे, कारण एक एक प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे.
भारतीय विद्यापीठ कायदा कोणी लागू केला? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड कर्झन यांनी भारतामध्ये भारतीय विद्यापीठ कायदा लागू केला. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पहिल्यांदा भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम केव्हा गायले गेले? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए अठराशे शहाण्णवमध्ये भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम पहिल्यांदा गायले गेले होते. प्रश्न क्रमांक चोवीस बघूया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भारतामध्ये फ्रेंच वसाहत नव्हती? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए गोवा या ठिकाणी भारतामध्ये फ्रेंच वसाहत नव्हती. तर मित्रांनो, गोवा या राज्याची राजधानी ही पणजी ही आहे आणि गोवा हे मांडवी या नदीकाठी वसलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारताच्या समुद्र मार्गाचा शोध कोणी लावला? तर मित्रांनो, चौदाशे अठ्ठ्याण्णव रोजी वास्को डी गामा हा भारतामध्ये समुद्र मार्गाने आला होता आणि तो पोर्तुगाल या देशाचा होता. म्हणून भारताच्या समुद्र मार्गाचा शोध हा खालीलपैकी ऑप्शन क्रमांक डी पोर्तुगाल यांनी लावला. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतात डच लोकांची सुरुवातीची वसाहत कोठे होती? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक डी पुलिकत या ठिकाणी भारतामध्ये डच लोकांची सुरुवातीची वसाहत होती. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघूया. कोणतेही राजकारण धर्ममुक्त नसते असे कोणी म्हटले आहे? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए महात्मा गांधी यांनी कोणतेही राजकारण धर्ममुक्त नसते असे त्यांनी उद्गार काढलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देशबंधू ही उपाधी कोणाशी संबंधित आहे? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक डी चित्तरंजन दास. तर मित्रांनो, चित्तरंजन दास यांच्याशी देशबंधू ही उपाधी संबंधित आहे, म्हणून यांना देशबंधू म्हणून संबोधले जाते. कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड डफरीन. तर मित्रांनो, लॉर्ड डफरीन या गव्हर्नर जनरलच्या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली भारतीय महिला अध्यक्ष होती? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी विजयालक्ष्मी पंडित. तर मित्रांनो, विजयालक्ष्मी पंडित या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या. प्रश्न क्रमांक एकतीस, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक डी वॉरन हेस्टिंग्स. तर मित्रांनो, वॉरन हेस्टिंग्स हा बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल होता. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए बदरुद्दीन तय्यबजी. तर मित्रांनो, बदरुद्दीन तय्यबजी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणाला फ्रंटियर गांधीच्या नावाने ओळखले जाते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी खान अब्दुल गफ्फार खान हे योग्य उत्तर राहील. तर मित्रांनो, खान अब्दुल गफ्फार खान यांना फ्रंटियर गांधी किंवा सीमांत गांधी किंवा सरहद्द गांधी या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, पहिला कारखाना कायदा कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात संमत करण्यात आला? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड रिपन. तर मित्रांनो, लॉर्ड रिपन या व्हाईसरॉयच्या काळामध्ये पहिला कारखाना कायदा संमत करण्यात आला. मित्रांनो, हा क्वेश्चन तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, कारण हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा ठरणार आहे. पुढचा प्रश्न, लाईफ डिवाइन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए अरविंद घोष. तर मित्रांनो, अरविंद घोष हे लाईफ डिवाइन या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीस, स्वतंत्र भारताचे शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी सी राजगोपालाचारी म्हणजेच चक्रवर्ती राजगोपालाचारी हे स्वतंत्र भारताचे शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल होते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनची बटन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोणी All India Depressed Classes Organisation आयोजित केले? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी All India Depressed Classes Organisation आयोजित केले होते. पुढचा प्रश्न, गेटवे ऑफ इंडिया कोणी बांधला? तर मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया हा मुंबईमध्ये आहे आणि हा जॉर्ज विटेट, ऑप्शन क्रमांक ए जॉर्ज विटेट यांनी गेटवे ऑफ इंडिया बांधलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. मुंबई, चेन्नई आणि कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या व्हाईसरॉयच्या नेतृत्वाखाली करण्यात आली? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए जॉन लॉरेन्स या व्हाईसरॉयच्या नेतृत्वाखाली मुंबई, मद्रास, मित्रांनो मद्रासचं नवीन नाव हे चेन्नई आहे आणि कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघूया. पहिला गोलमेज परिषदेचे अध्यक्ष पद कोणी भूषवले होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी पहिल्या गोलमेज परिषदेचे अध्यक्षपद भूषवले होते. मित्रांनो, तीनही गोलमेज परिषदा या लंडन येथे पार पडल्या. तर मित्रांनो, महात्मा गांधींच्या नेतृत्वाखालील पहिली सत्याग्रह चळवळ कोणती आहे? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए चंपारण्य. तर मित्रांनो, बिहारमधील म्हणजेच बिहार या राज्यातील चंपारण जिल्ह्यातील चंपारण्य चळवळ ही महात्मा गांधींच्या नेतृत्वाखालील पहिली सत्याग्रह चळवळ होती.
पुढचा प्रश्न, एकोणीसशे छेचाळीसच्या कॅबिनेट मिशनचे नेतृत्व कोणी केले? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड पॅथिक लॉरेन्स यांनी एकोणीसशे छेचाळीसच्या कॅबिनेट मिशनचे नेतृत्व केले आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस बघूया. खालीलपैकी कोणते वृत्तपत्र जे प्रामुख्याने उदारमतवादी धोरणांचे प्रचार करते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी लीडर. तर मित्रांनो, लीडर हे वृत्तपत्र प्रामुख्याने उदारमतवादी धोरणांचे प्रचार करत होते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. जेव्हा गांधीजी दक्षिण आफ्रिकेत होते तेव्हा त्यांनी खालीलपैकी काय प्रकाशित केले होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी इंडियन ओपिनियन. तर मित्रांनो, इंडियन ओपिनियन हे जेव्हा गांधीजी दक्षिण आफ्रिकेत होते तेव्हा त्यांनी हे प्रकाशित केले होते. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून प्रथम कोणी संबोधले होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए सुभाषचंद्र बोस. मित्रांनो, सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधी यांना सर्वप्रथम राष्ट्रपिता म्हणून संबोधले होते. प्रश्न क्रमांक छेचाळीस बघूया. राष्ट्रीय काँग्रेस कार्यकारिणीने भारत छोडो आंदोलनाचा स्वीकार कुठे केला होता? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक सी वर्धा. तर मित्रांनो, वर्धा या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस कार्यकारिणीने भारत छोडो आंदोलनाचा स्वीकार केला होता. पुढचा प्रश्न, भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक ए जे बी कृपलानी. म्हणजेच मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष हे जे बी कृपलानी होते. पुढचा प्रश्न, कोणत्या गोलमेज परिषदेत महात्मा गांधी सहभागी झाले होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे एकतीसमधील दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधी सहभागी झाले होते. तर पहिली गोलमेज परिषद ही एकोणीसशे तीसमध्ये भरली, दुसरी एकोणीसशे एकतीस आणि तिसरी एकोणीसशे बत्तीसमध्ये. मित्रांनो, तिन्ही गोलमेज परिषद या लंडन या ठिकाणी भरल्या होत्या. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, कोणत्या कारणामुळे असहकार आंदोलन स्थगित करण्यात आले होते? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी चौरी चौरा कांड. मित्रांनो, चौरी चौरा कांड झाल्यामुळे असहकार आंदोलन स्थगित करण्यात आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न बघूया. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील करा किंवा मरा ही घोषणा कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? तर खालीलपैकी ऑप्शन क्रमांक बी भारत छोडो आंदोलन. तर मित्रांनो, करा किंवा मरा ही घोषणा भारत छोडो आंदोलन या चळवळीशी संबंधित आहे. धन्यवाद मित्रांनो.